जत तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्या, रासपाचे नेते अप्पासाहेब थोरात यांनी केली मागणी. जत तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावामध्ये गेल्या 4 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्याचे प्रचंड असे नुकसान झालेले आहे. द्राक्षाचे नुकसान झालेले आहे, तुरीचे नुकसान झालेले आहे, उडीदाचे नुकसान झालेले आहे, मक्याचे नुकसान झाले असून शेतकरी हा मेटाकुटीला आला आहे. महागडी औषधे व बियाणे आणून या शेतकऱ्यांनी जिद्द चिकाटीने आत्मविश्वासाच्या जोरावरती आपली शेती खरीपाची यावेळी केलेली आहे. मात्र ऐन हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरी हा कंगाल होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे प्रशासनाने, कृषी विभाग व महसूल विभागाने तातडीने कर्मचारी पाठवून येणाऱ्या 4 दिवसात या शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची मदत देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा माननीय अप्पासाहेब थोरात यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.